रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराज की जय. आज 24 जून. 24 जून अशासाठी विशेष आहे की एकतर आपली वारी सुरू आहे आणि दुसरी गोष्ट कैलासवासी श्रीकांत मनोहर देखणे यांचा जन्मदिवस तारखेनी आहे. आपण त्यांचे पुण्यस्मरण हे आणि जन्मतिथी एकच ही सुरुवात आपली झाली सिद्धमंगल स्तोत्राला. आणि आज मात्र अनायसा काहीही न ठरवता आज ज्ञानेश्वरीची प्रस्तावना वाचन, ज्ञानेश्वरी सुरुवात आपण आज करतोय. त्याच्या आधी आपण प्रार्थना आणि त्याचा अर्थ बघितला. आता आपण खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरी अभ्यासतोय. ही ज्ञानेश्वरी जीवनात येऊन तुम्ही किती कमावलं, किती मिळवलं, तुमचा किती बँक बॅलन्स, तुमचं किती तुमच्याकडं सोनं नाणं आहे, यापेक्षाही ग्रंथ तुमच्याकडं किती आहेत आणि किती ग्रंथांचा तुम्ही अभ्यास केला आहे हे महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडे जरी ग्रंथ नसला तरी चार गोष्टी तुमच्या कानावर पडल्या तरीसुद्धा तुमचं भलं होणार आहे. तुमच्या कानावर ज्ञानेश्वरीचे शब्द पडले तरीसुद्धा तुमचं जीवन हे समृद्ध होणार आहे. आणि ते व्हावं याचसाठी माझा हा प्रयास आहे. हे ज्ञानेश्वरी वाचन यूट्यूबला पोस्ट करण्यामागचे हीच माझी हे तळमळ आहे की ज्यांना कुणाला ज्ञानेश्वरी ग्रंथ आणून घेऊन वाचून तो आत्मसात करणं शक्य नाही, तर आपण आपल्या शब्दात साध्या अगदी सोज्वळ शब्दामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कुठली अवघड भाषा नाही आहे. तुम्ही अगदी आपण घरी जसे गप्पा मारतो ना, असं आपण ज्ञानेश्वरीबद्दल बोलणार आहोत. तुम्ही माझ्या घरातले आहात, तुम्ही माझे कुटुंबीय आहात असं समजून मी आपलेपणाने तुमच्याशी ज्ञानेश्वरी निमित्ताने गप्पा मारणार आहे. तेव्हा तुम्ही मात्र सगळेजण ही ज्ञानेश्वरी रोज ऐका. जेव्हा जेव्हा मला शक्य आहे तेव्हा तेव्हा मी पोस्ट करत जाईन. अगदी नियमित नाही तरी एक दिवसाआड तुम्हाला ज्ञानेश्वरी आपल्याला ही पूर्ण करायची आहे. रोज थोडी थोडी, रोज आपण मात्रा जी आहे थोडंसं चाटण चाटलं तरी आपली तब्येत बरी होणार आहे, आपल्याला बरं वाटणार आहे. आणि त्यासाठी ही माझी ज्ञानेश्वरी तुम्ही नक्की ऐका. प्रस्तावना. सर्वश्रेष्ठ ग्रंथराज ज्ञानेश्वरी.
ज्याच्या स्पर्शातून फुलांची कोवळीक शिकावी, वाणीतून अमृताचे माधुर्य लुटावे आणि दिठीतून पौर्णिमेची शीतलता अनुभवावी, असे संत ज्ञानेश्वर महाराजांचे अलौकिक जीवन आहे. त्यांनी अखिल मानव समाजाला माऊलीची माया दिली. त्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे प्रेम, प्रज्ञा आणि प्रतिभा यांचे प्रयाग तीर्थ होय. शांती आणि प्रसन्नता यांच्या शब्दाशब्दातून निथळत होती. त्यांनी ज्ञानामृताची गंगा सर्वांसाठी खुली केली आणि ज्ञानाची गवांदी घातली. त्यांनी अमृतमय शब्दांच्या माध्यमातून अरूपाला रूप दिले. अतेंद्रिय अनुभव इंद्रियांच्या माध्यमातून प्राप्त करून दिला. ज्ञानेश्वरी ही संपूर्ण मानव समाजाच्या निरंतर चिंतनाचा विषय बनला आहे. ज्ञानेश्वरीचे जगातील अनेक ज्ञानेश्वरीचे अनेक भाषातून भाषांतर झाले आहे. अनेक विद्यापीठातून अनेक विद्वानांनी तिचा सखोल अभ्यास केला आहे. आजही अनेक अभ्यासकांचा अभ्यास सुरूच आहे. 7 शतके झाली, परंतु ज्ञानेश्वरीच्या तोडीचा ग्रंथ जगातील कोणत्याही भाषेत पाहावयास मिळत नाही. ज्ञानाचे स्वरूप नित्य नूतन असल्यामुळे पुन्हा पुन्हा ज्ञानेश्वरी वाचली तरी नवीन नवीन अर्थ उलगडत जातो. ज्ञानेश्वरीने महाबोधाला कोवळीकता प्राप्त करून दिली. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी जमवून सर्व जगाला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आनंदाच्या ब्रह्मरसाचे भोजन घातले. मातेच्या हळुवार चित्ताने त्यांनी सद आचार विचार आणि उच्चारांनी मार्ग साऱ्या जगाला दाखवला. त्यांनी ज्ञानेश्वरीचे कैवल्याचे रोप लावले आणि त्याचा वेल हा गगनावर गेला. आज त्या वेलाच्या सुखसावलीत अनेक लोक सुखसमाधानाने तृप्त होत आहेत. ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक शब्दाभोवती पावित्र्याचे एक वलय आहे, वलय दिसून येते. ज्ञानेश्वरी म्हणजे नवरसांचा सागर आहे, उचित रत्नांचं आगर आहे आणि भावार्थाचा गिरीवर आहे. अध्यात्मातील प्रमुख सूत्र सर्व लोकांना कळावीत यासाठी त्यांनी अनेक उदाहरणे देऊन परमार्थाची वाट प्रशस्त केली. अवघाची संसार सुखाचा करेन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, ही परमार्थाची वाट प्रशस्त केली. ज्ञानेश्वरीच्या मागील प्रमुख प्रेरणा आहे. आजपर्यंत जगामध्ये अनेक विषयांमध्ये प्रगती झाली आहे, परंतु ज्ञानेश्वरीचे श्रेष्ठत्व कोणत्याही प्रमाणात कमी झाले नाही. उलट दिवसेदिवस त्याचे महत्त्व वाढत चालले आहे. विज्ञानाच्या माध्यमातून बाह्य गोष्टींचे शोध लागतात, परंतु ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून वाढत आंतरिक चैतन्याचा प्रत्यक्ष अनुभव येऊ लागतो. सर्वात लांबचा प्रवास हा आंतरिक प्रवास आहे आणि तो प्रवास ज्ञानेश्वरीच्या आधारे आपणास करता येतो. जीव, जगत आणि जगतात्मा हे सारे एकच आहे याची आपणास जाणीव होते. विश्व चैतन्याशी एकरूपता साधता येते. म्हणून ज्ञानेश्वरी हा सर्वश्रेष्ठ ग्रंथराज आहे. त्याचे वाचन, चिंतन, मनन करणे आवश्यक आहे. आज आपण इथंच थांबणार आहे, कारण हा पॅरेग्राफ हा आपण चिंतनशील आहे. हा आपण 2-3 वेळा ऐका, चिंतन करा आणि मग आपण उद्याच्या पूर्वपीठिकेकडं वळणार आहोत. ज्ञानेश्वरी माझ्या हातात दिली ती आमच्या वर्तक मंडळींनी, त्यांना खूप धन्यवाद. ज्ञानेश्वरी आम्हाला V. Kulkarni यांच्याकडनं अभ्यासता आली, त्यांना धन्यवाद. कैलासवासी V. Kulkarni हयात नाही आहेत. कैलासवासी पुष्पाताई पेंडसे यांच्याकडे आम्ही 4 वर्ष प्रभात रोडला आम्ही ज्ञानेश्वरी अभ्यासायला जायचो. त्या इतक्या प्रेमळ माऊली, म्हणजे माझी आई गेल्यानंतर मला आई जी भेटली ती म्हणजे पुष्पाताई पेंडसे. इतक्या प्रेमाने बोलायच्या, अगं अमृता तुम्ही संसारी आहात, थोडा उशीर होणार क्लासला यायला, एखाद्या दिवशी क्लास बुडणार, चालायचं अगं. असं म्हणजे आम्हालाच खूप वाईट वाटायचं की त्या इतक्या आपल्यासाठी वेळ काढतायत आणि आपला मात्र क्लास बुडला. तर त्यावेळी त्या समजून पाठीवरनं मायेने हात फिरवायच्या. अशा या ज्ञानेश्वरीच्या शिक्षिका कैलासवासी पेंडसे बाई यांनाही खूप धन्यवाद. त्याही हयात नाही आहेत. आमच्या गीतेच्या आधार वृक्ष त्या आमच्या पाळंदेबाई, मुकुंद दातार सर, गीता शिकवणाऱ्या आमच्या जान्हवी देवधर बाई, आमच्या गीतेचं दृढीकरण करणाऱ्या शुभांगीताई जोशी, अनेक अनेक गुरूंना माझा खूप सादर नमस्कार. त्यांच्यामुळे हे ज्ञानेश्वरी गीता बाळकडू मिळालं आणि अत्यंत आनंद होतोय की हे सगळं मला शिकायला याची देही याची डोळा या जन्मात मिळालं. कारण माझं सासर हे दशग्रंथी ब्राह्मण, माहेर दशग्रंथी ब्राह्मण आणि त्याचीच आज ठेव म्हणून माझ्याकडून जे काही दैव देवाचं काही कार्य होतंय, लोकांसाठी मी जप करते, मंत्र करते, स्तोत्र म्हणते, माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत, मी एकटी काही करत नाही, त्या दोघांशिवाय मला काही करता येत नाही, कारण ते माझे दोन हात आहेत. आणि आपल्या दोन हात असल्याशिवाय आपण काम करू शकत नाही. त्यामुळं त्या दोघांनाही माझे खूप धन्यवाद. श्रीराम समर्थ. माऊलींनी सर्वांसाठी पसायदान म्हटलं. आपण पसायदानाच्या दोन ओळी म्हणूया. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे. ज्ञानेश्वर महाराज की जय.